आज अ, नांदेड पोलीसच्या वतीने हा एक जे आमचे आषाढी एकादशी येणार त्याबद्दल एक स्कूल स्टुडंट्स आणि आमचे पोलीस स्टाफ यांना समन्वय ठेवून आम्ही निर्भया वारी
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असा नियोजन आज केलेला आहे, ज्यामध्ये एम आहे की जे महाराष्ट्राची कल्चर, सभ्यता, संस्कृती जे आहे ते पण हायलाइट झाली पाहिजे, स्कूल स्टुडंट्सला सुद्धा एक नॉलेज झाली पाहिजे. तसेच जे आमचे वुमन सिक्युरिटी, चाइल्ड सिक्युरिटी यांच्याबद्दल जे मिशन निर्भया चालू आहे त्याबद्दल जास्त जास्त अवेअरनेस नांदेडकर मध्ये झाली पाहिजे, याबद्दल असा नियोजन आहे. आम्ही जवळपास एक लाख स्कूल स्टुडंट्स आणि अ, पालक तसेच आमचे स्टाफ असा जनजागृती करत आहोत की कसा वुमन आणि चाइल्ड सेफ्टी मध्ये, महिला व अ, बाल सुरक्षा यामध्ये कसा जास्त जास्त पोलीस आणि जनता सहकार्य करून, समन्वय ठेवून जास्त जास्त सेफ एन्व्हायरमेंट कसा बनवू शकतो, त्याबद्दल एक जनजागृती मोहीम आज नांदेडमध्ये मिशन अ, निर्भया हा अंतर्गत आषाढी एकादशीच्या निमित्त ठेवून आम्ही हा नियोजन केलेला आहे आज.